कॅबिनेट मंत्री सत्तार साहेब, जोगेंद्र कवाडे साहेब, बागडे नाना, माजी आमदार कैलास पाटील, प्रदीपजी जयस्वाल, संजयजी शिरसाट, बोरनारे सर, आजच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे जिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आठवले साहेब आणि कराड साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आपल्या या महायुतीचा मेळावा हा साडेदहाला आपण आयोजित केला आणि आता जवळजवळ दीड वाजलेले दोन नेते आपल्याला मार्गदर्शन आपल्याला करणार आहे. मला एक सांगायचं की आज ज्या काही महायुतीच्या बैठका आहे ह्या फक्त संभाजीनगरला नाही तर महाराष्ट्रात या बैठका आयोजित केलेल्या आहे. आणि मला वाटतं की पहिल्यांदाच ही महायुतीची बैठक होती. आणि आज आपण बघितलं असं आठवले साहेब, आज जितके पदाधिकारी तितके बाहेर आहे, कुठल्याही म्हणजे बसण्यासाठी जागा नाही. पण मला एक सांगायचं की आज जरी आपली इथे या आपल्या तापडिया नाट्यमंदिरामध्ये बैठक होत असेल, पण लवकरच आपला महायुतीचा मेळावा, भव्य असा मेळावा आपल्या संभाजीनगरला आयोजित केला जाईल असं मी आपल्याला सगळ्याच्या वतीनं सांगतो. पण मला सांगायचं की की आज बोलत असताना मी एक विषय आपल्याला आवर्जून सांगेन की सतीश चव्हाण साहेबांनी संभाजीनगरच्या पाण्याचा विषय काढला, तेवढाच विषय मी आपल्याला सांगू इच्छितो. कालच कालच्या मीटिंगमध्ये कराड साहेब चर्चा झाली आणि याच्यामध्ये महानगरपालिकेची परिस्थिती नाही की आठशे साडेआठशे कोटी रुपये, आठशे साडेआठशे कोटी भरायची महानगरपालिकेची परिस्थिती नाही सत्तारशे. आणि मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असेल, यांच्याशी चर्चा झाली आणि आठशे साडेआठशे कोटी शासनाने भरावे अशी आम्ही त्यांना विनंती केली. मी आपल्याला खात्री देतो, पालकमंत्री म्हणून अब्दुलजी सत्तार साहेब आहे, अतुल साहेब आहे, आम्ही निश्चित शासनाला हे पैसे भरायला एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. कारण अनेक वर्षाचा प्रश्न या शहराचा होता, पण मला वाटतं आपल्या या युती सरकारनं या विशेष म्हणजे देशातली ही सगळ्यात मोठी योजना आहे. आपल्या देशातली कवाडे साहेब सगळ्यात देशात ही मोठी योजना आहे सगळ्यात. आणि याच्यासाठी आपल्या युती शासनाने जितकी काही मदत करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला सांगतो की या जिल्ह्यामध्ये आज आपला हा महायुतीचा मेळावा आहे. लोकसभेची जागा ज्याला काही कोणी महायुती ज्याला उमेदवारी देईल ती जागा आपण निवडून आणण्याचं काम आपण सगळे मिळून करून मला खात्री लाखोच्या मतांना ही जागा आल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी आपल्याला खात्री देतो. काही उमेदवार येतील आता, काही उमेदवार येतील, आरोप करतील, आपल्या सगळ्यावर आरोप करतील ते, पण या शहराची या जिल्ह्याची वाट कोणी लावली याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. आणि ज्यांनी वीस वर्ष खासदार पद म्हणून भोगलं त्यांनी या जिल्ह्याची वाट लावलेली आहे. आणि आता पुन्हा आपल्या समोर येतील तर आपण त्यांना विचारलं पाहिजे की वीस वर्षात आपण काय काम केलं. साहेब आपण सांगू शकतो आठवले साहेब, एक काम ते या जिल्ह्यात केलेलं दाखव, जितकं बक्षीस म्हणलं तितकं देऊ आपण यांना. काय एक काम यांनी फक्त एकच काम केलं, गटागटात भांडणं लावायचं, जाती जाती तेढ निर्माण करायचं, याच्याशिवाय कुठलंही त्यांनी काम केलं नाही. विकासाचं काम ह्या जिल्ह्यात, ह्या जिल्ह्याची वाट लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून मला खात्री आहे की आता महायुतीचे उमेदवार या महाविकास आघाडीच्या उमेदवाराची वाट लावल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री. मग ती लोकसभा असून द्या, ती विधानसभा असून द्या, जिल्हा परिषद असू द्या, महानगरपालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, सगळ्याला सोबत घेऊन आपण महायुतीचा झेंडा इथं फडकल्याशिवाय राहणार नाही. आपले जे मित्र पक्ष आहे यांना सोबत घेऊन आपण यांना सुद्धा विश्वासात घेऊन आपल्याला या सगळ्या जागा आपल्याला जिंकायच्या आहे. म्हणून मला सांगायचे की जिल्ह्याच्या बाबतीत शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असेल, ज्या ज्या वेळेस आम्ही मंत्रिमंडळात विषय काढतो त्या त्यावेळेस या जिल्ह्याला निधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. वेगवेगळा निधी, सगळ्यात जास्त जर निधी कुठं आला असेल तर आपल्या ह्या संभाजीनगर जिल्ह्याला निधी आलेला आहे. आता ते कामं सुरू झालेले आहे, कामं व्हायला थोडा वेळ लागतो, पण निधी आपल्या सगळ्यात आलेला आहे. कराड साहेबांनी सुद्धा अनेक वेळा हा प्रयत्न केलेला आहे. कराड साहेब आहेत, आठवले साहेब आहे, आम्ही स्वतः दोन तीन मंत्री आहे. पण मला सांगायचं, ह्या जिल्ह्याला आपल्याला कसं आपल्याला आणखी निधी आणता येईल, कसा विकास करता येईल, ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, पण मी एक आपल्याला खात्री देतो आठवले साहेब, या जिल्ह्याचा खासदार हा आपला एक हक्काचा खासदार राहील. उद्या भव्य उद्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांसाठी एक आमचा हक्काचा खासदार दिल्लीत असेल, एवढं मी आजच्या प्रसंगी सांगतो. आणि बावीस तारखेला सगळ्यांनी सांगितलं, बावीस तारखेला आपल्याला दिवाळी साजरी करायची. आम्ही तर कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला, बावीस ते सव्वीस जानेवारी पर्यंत आपल्याला आनंद उत्सव साजरा करायचा. योगायोग सव्वीस जानेवारी, आणि मला खात्री आहे की सगळ्यांचं नियोजन झालंय, गावगाव नियोजन झालं, घरोघर नियोजन झालेलं आहे आणि सगळे बावीस तारखेची वाट पाहू नये. मला वाटतं आतापर्यंत देशात दिवाळी अशी इतकी साजरी झाली नसेल, ती बावीस तारखेला दिवाळी साजरी होणार आहे आणि सगळे मिळून आपल्याला बावीस तारखेला आनंद उत्सव साजरा करायचा आहे. एवढंच आजच्या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आज जसा आपण मेळावा घेतला तसा आपण तालुका वाईज सुद्धा आपल्या महायुतीचे मेळावे आपण घेणार आहे. आणि महायुतीचे मेळावे जर घेतले तर मला वाटतं निश्चित आपल्याला जे जे काही आपल्या महायुतीचं आता सांगितलं सगळ्यांनी की वरती सगळे एक झाले, खालच्या लेवलला सुद्धा कार्यकर्ते एक, सगळ्याचं मनोमिलन झालं पाहिजे. आणि मला वाटतं निश्चित ते काम आपण या निवडणूक यायच्या आधी करू, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. मी जास्त वेळ न घेता आपल्याला दोन्ही मंत्री मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणारे, मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.